सर्वसामान्य कुटुंबातील होतकरू मुलगी ते सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस दल ते थेट मिसेस इंडिया ही बिरुद जिंकलेल्या प्रेमा पाटील सध्या कोथरूड प्रकरणातील मुलींना जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी प्रचंड चर्चेत आल्यात. याच प्रेमा पाटील यांची स्टोरी अतिशय इंटरेस्टिंग असून त्या आत्ता नेमक्या चर्चेत का आल्यात याबाबतच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. प्रेमा पाटील या सांगलीतील पलूस जवळील पुणदी या गावच्या आहेत. त्यांचे वडील महावितरणमध्ये नोकरी करायचे तर आई गृहिणी आहेत. त्यांना दोन भाऊ देखील असून लहानपणी त्यांच्या घरची परिस्थिती ही अगदीच मध्यमवर्गीय होती. घरात कमावते फक्त वडीलच असल्याने वडिलांना हातभार लावावा असं त्यांना कायमच वाटायचं. पुढे त्या कराडच्या वेणुताई चव्हाण महाविद्यालयात शिक्षणासाठी दाखल झाल्या. त्यावेळी देखील त्यांनी शालेय विद्यार्थ्यांची शिकवणी घ्यायला सुरुवात केली. शिक्षण करत करत खर्च भागवण्यासाठी या शिकवण्यांच्या माध्यमातून थोडे पैसे देखील येऊ लागले. त्यावेळी त्यांचा कल हा स्पर्धा परीक्षांकडे वळला. एकीकडे एमकॉमचं शिक्षण सुरू होतं तर दुसरीकडे स्पर्धा परीक्षा देणं देखील सुरू होतं. विशेष म्हणजे एमकॉम आणि स्पर्धा परीक्षांचा निकाल देखील एकाच दिवशी लागला. सांगलीच्या अगदी लहानशा गावात जिथे बहुतांश मुलींना उच्च शिक्षणाची संधीही दिली जात नव्हती, त्याच गावातून आलेल्या प्रेमा पाटील यांची PSI पदावर चक्क नियुक्ती झालेली होती. 2011 पासून त्या सध्या पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत. विविध पदं भूषवल्यानंतर काही दिवसांपूर्वीच त्यांची पुण्याच्या स्पेशल क्राईम ब्रांचच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पदी पदोन्नती सुद्धा झाली. दरम्यानच्या काळात त्यांचं विघ्नेश पाटील यांच्याशी लग्न सुद्धा झालं. दरम्यान 2019 मध्ये त्यांनी फेसबुकवर मिसेस इंडिया या स्पर्धेबद्दल वाचलं आणि पतीलाही सांगितलं. पतीला सांगितल्यानंतर त्यांनी या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आग्रह धरला. अर्थातच पतीच्या आग्रहाखातर प्रेमा पाटील यांनी स्पर्धेत नाव नोंदवलं, इंटरव्ह्यू झाले, ग्रूमिंग सेशन झालं. आई आणि पोलीस ऑफिसर अशा दोन्ही जबाबदाऱ्यांमधून वेळ काढून त्यांनी या स्पर्धेची तयारी सुद्धा सुरू केली. हाय हिल्सवर रॅम्प वॉक करणं असेल, वेगवेगळे आउटफिट आणि लुक ट्राय करणं असेल, असं सगळं करत या स्पर्धेची तयारी पूर्ण केली आणि अखेर सगळ्या फेऱ्या पार करून अंतिम फेरी देखील गाठली. या अंतिम फेरीत आपल्या रोल मॉडेल किरण बेदी असल्याचं त्यांनी सांगितलं होतं आणि अखेर रनिंग मिसेस इंडिया 2019 स्पर्धेचा खिताब त्यांनी जिंकला. तेव्हापासून प्रेमा पाटील प्रचंड चर्चेत राहिल्या. त्यांना मॉडेलिंगच्या ऑफर देखील येऊ लागल्या. मात्र दुसरीकडे त्यांची पोलीस दलातील कारकीर्द सुद्धा अगदी छान सुरू होती. दुसरीकडे प्रेमा पाटील या आधी सुद्धा काही वादग्रस्त प्रकरणांमध्ये चर्चेत आल्या होत्या. मात्र आता त्यांची चर्चा होतीये ती कोथरूड प्रकरणामध्ये त्यांचं नाव आल्यानं. संभाजीनगरच्या एका मिसिंग महिलेच्या तपासादरम्यान प्रेमा पाटील यांनी 3 मुलींना चौकशीसाठी म्हणून ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असताना या तीनही मुलींना अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली.
या मुलींच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणाऱ्या काही कमेंट्स करण्यात आल्या, काही प्रश्नही विचारण्यात आले. अनेक तास या सगळ्याची चौकशी सुरू असताना या मुलींना पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्यात आलं, त्याचबरोबर मारहाण देखील करण्यात आली. इतकंच काय तर या मुलींनी अमानुष चौकशीला विरोध केल्यामुळे तुमचा हाच ॲटिट्यूड राहिला तर एक दिवस तुमचा मर्डर होईल, तुम्हाला भविष्यात नोकरीसाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल आणि हे सर्टिफिकेट आम्ही तुम्हाला देणार नाही, त्यामुळे तुम्हाला कधीही नोकरी मिळणार नाही, तुमचं करिअर बर्बाद होऊन जाईल, तुमच्या जातीच्या मुली असल्याच असतात, अशा शब्दात या मुलींचा छळ केला. त्यामुळे अर्थातच या मुलींनी प्रेमा पाटील यांच्यासह इतर 5 ते 6 जणांविरोधात तक्रार दिली. मात्र FIR दाखल करून घेण्यास कोथरूड पोलिसांनी चक्क असमर्थता दाखवली. त्यामुळे या मुली इतर काही सहकाऱ्यांबरोबर पुण्यातील पोलीस आयुक्तालयामध्ये ठाण मांडून बसल्या. त्यावेळी आमदार रोहित पवार असतील, अंजली आंबेडकर असतील, सुजात आंबेडकर देखील त्या ठिकाणी दाखल झाले होते. अनेक तास पोलिसांकडे मागण्या करत आपलं म्हणणं मांडूनही FIR दाखल झालीच नाही. या उलट पोलिसांनी केलेल्या चौकशीच्या अहवालातून आणि मेडिकल रिपोर्टमधून या मुलींबरोबर असं काही घडलंच नसल्याचं म्हणण्यात आलं. या मुलींच्या शरीरावर मारहाणीच्या ताज्या जखमाच नाहीत आणि पब्लिक व्ह्यू मध्ये पोलीस ठाण्यामध्ये जे काही घडलंय हे खरं तर घडलेलंच नाहीये असं म्हणत ॲट्रॉसिटी दाखल करण्यात येणार नाही असं सुद्धा पोलिसांनी थेटपणे लिहूनच दिलं. आंदोलनाच्या दबावाखाली येऊन आम्ही खोटे गुन्हे दाखल करणार नाही, मुलींनी थेटपणे कोर्टात जावं, पोलीस त्यांची बाजू कोर्टातच मांडतील असं चक्क पोलीस आयुक्त म्हणाले. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणात आता प्रेमा पाटील आणि या मुलींचा छळ करणारे इतर जे कोणी होते या सगळ्यांच्याच विरोधात या मुली आता कोर्टाचं दार ठोठावणार आहेत. त्यामुळे या प्रकरणात कधी काळी PSI, API, Mrs India झाल्याच्या नंतर प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या प्रेमा पाटील यांची निगेटिव्ह चर्चा सुरू झाली हे मात्र खरं.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.